ते सुनील दादा डोळे वासाले त्यांच्यावर. त्यांना म्हणलं या या, तर त्या येत होत्या, तर त्यांनी डोळे वासू वासू पाहिल्यावर त्या भेल्या. माधुरीताई, उद्याची उद्या काय व्हायचं तर उद्या धिंगाणा, पण आजचा चान्स घ्या ना मारून. मी उद्या आहे का इथं उद्या? सुनील भाऊ, नाचायचं नाही, फक्त उभं राहायचं. ते बी येणार आहेत, येणार आहेत ते. या इकडे तुम्ही आधी. सुनील भाऊ आणि माधुरीताई, सरपंच ते उपसरपंच सगळे येणार आहेत. त्या का तिथंच डान्स सुरू आहे, है का? ते घाबरत नाहीयेत, घाबरत नाही तर तिथं डान्स तेव्हा का ते स्टेज अर्धा खाली गेलाय. हा, खुटी रवल्यासारखे पाय रवलेत खाली, तेव्हा का बुटकं झालंय ती स्टेज. येते ती. सुनील भाऊ या, मला गरीबाला तुमच्यामुळं 50-100 मिळाले तर मिळाले. या इकडे या या. आणि खास मग कसं नेत्राव
बोला.
सुनील भाऊ म्हणताल तसं माझ राहू दे, कार्यक्रमच बंद राहू दे, हाय का नाही?
खरंय म्हणलं.
असं कुठं असतं का आप्पा, सांगा बरं. ती उठत नाही ना आधी. सुनील भाऊला वळवून आणावं लागतं इथं, मग त्या मनानं उठते त्या. तुम्ही आणा बरं हाताला धरून, उचल बांगडी करून आणा इकडं. कोण कोणाला? गुलाबराव नवरदेवाचे बंधू गुलाबराव पळून गेले काय? वैभव किती आलाय वैभव इथं बघा नाहीये. कुठे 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 कुठे? या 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 या, त्यांना घेऊन या दोघांना, या इकडं आणा वडीत. तुम्ही आणा, त्यांची उचल बांगडी करून जावा. कारण आजचा दिवस उद्या हाय का? मानव जन्म आहे चुकीचा पुतळा आहे, क्षणाचा भरोसा नाही. उद्या काय होईल याची चिंता सोडून द्यायची आहे. आले का? तुम्ही इकडे या, तुम्ही आल्याशिवाय ते येत नाही. तर ते भ्या लागले तर आम्हाला. तेव्हा का हाय का? आले का नाही आता? असं खरं बोलल्यामुळे आले ते. कुठे कुठे सारंग कुठे? कोरडे सर या. आले ना, आले.
नग म्हण त्या म्हणतात मला भेव वाटते. ते आहेत ना या तुम्ही नुसतं भेव नाही उभा हात जोडते. ते म्हणतात तुमच्या पाया पडते पण मला बोलवू नका. जर नाचायचं नसेल तर 500ला 1000 रुपये द्यायचे, मग जागेवर बसायचं. कोरडे साहेब ते काय तिथे बसले? खरं सांगा, जावाय पुढं कस काय नाचतील त्या? नाचायचं नाही, उभा तर राहा नुसतं. उभा उभा राहायला काय हरकत आहे का? ते ते एकटे दिसते वनवासावानी, माहित आहे का? जोडा पाहिजे माणसापाशी. हे काय नुसते उभाच आहे का? नुसता फोटो काढायचा. या इकडं या, जोरदार टाळ्या वरमाईसाठी, जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ, जोरदार जोरदार टाळ्या. हा या, उभा राहा, त्यांच्या जोडीला उभा राहा. कसा जोड दिसतोय बघितलं का? लक्ष्मी नारायणासारखा. तुम्ही नाचायचं नाही आणि तुम्ही नाचायला भ्यायचं नाही. उद्याची उद्या काय होईल ते बघू. तुम्ही नाचल्याशिवाय राहायचं नाही. मला घरात अडवून धरलं तर फोटो काढायसाठी मला चहा करून दिला डबल. मग मी खरं बोलत असते मी. मग आता नाचायला पाहिजे का नाही जिजी? चार वेळा चहा दिला आहे का नाही? मग आता माझं म्हणणं राखलं पाहिजे का नाही? म्हणून म्हणायचं अग मंगळवारी, आज मंगळवारी या या भक्तादारी, मंगळवारी आप्पाच्या दारी, देव देव तुझा ग केला. वहिनी साहेब हा भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव ग याला. भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव याला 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 याला. वरमाईला सुद्धा काळजामध्ये धडा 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 भेव वाटायला लागले. असा प्रसंग कधीच नव्हता आला. मग कसं वरमाई
आप्पा म्हणतात तसं.
मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी या भक्तादारी, अगं मंगळवारी भक्तादारी, देव देव तुझा केला, भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव ग याला. सुनील भाऊ, माधुरी ताई काय म्हणत्या?
मग ला ला ली ला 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 ला. थांबा, प्याड बाबा. तुमचं नाव काय आहे?
राज.
राज, तू कस काय आला आज? तेरा पप्पा किधर है? किधर पप्पा? क्या बात! बाप कसा लियो म्हणून म्हणायचं आहे. सडा रांगोळीत केला या थाट, मधुमती बाई मांडला या पाट. सडा रांगोळीत केला या थाट, मधुमती बाई मांडला या पाट. येडू सरी आणि जिजीच्या घरी, अगं येडू सरी जिजीच्या घरी सुखाचा क्षण आला. येडू सरी आली आमच्या जिजीच्या घरी, सुखाचा क्षण आला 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 आला. कोणाला पा आला आला पाहुणा बेवळ कुठून येईना. आला आला पाहुणा बेवळ कुठून येईना. म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला ग, म्हाताऱ्याचं रूप घेऊन. काम धनगराची केली पानवर डोळा ठेवून, काम धनगराची केली पानवर डोळा ठेवून.
भानवर डोळा ठेवून, धनगराची केली भानवर डोळा ठेवून.
दिनरात राब राबला, सुकून गेली सारी काया.
सुकून गेली सारी काया, सुकून गेली सारी काया.
देवाधिक बोलू लागले. धन्य धन्य खंडेराया. अगाध लीला हो कळेना तिला हो, अगाध लीला हो कळेना तिला हो. समोर बसला जाऊनी देवकीच्या, समोर बसला जाऊनी. महिला मंडळ.